तारुण्यातील पदार्पण भांबावलेलं असलं तरी कसं हवं हवंसं वाटतं. निसर्गाच्या किमयेने नखशिखांत बहरून आलेलं तारुण्य प्रेमसागरात डुंबण्याकरिता आतुर झालेलं असतं. स्वप्नांच्या राज्यात रोज नव्या क्षितिजापर्यंत भरारी घेतं. म्हणूनच ही कविता कळी. कळी उमलून फूल होता, कळी उमलून फूल होता सुगंध दरवळतो, तारुण्याला बहर येता प्रीतगंध चढतो. रंग कुंचला चित्रकार, रंग कुंचला चित्रकार आकार ते चित्र, शब्द काव्य स्मित हास्य जुळतात मित्र. माती पाण्या कमवून, माती पाण्या कमवून माठगडे कुंभार, यौवन प्रेम प्रिय करा सवे स्वप्न साकार. निसर्ग गुंजन एकांत, निसर्ग गुंजन एकांत हृदयीच्या प्रीतीने, प्रेमसागरी चिंब डुंबावे रहावे ना उणे, रहावे ना उणे, रहावे ना उणे.